हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामी चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला उंबरठ्याला हळदीचे लेपन का करायचे आणि कसे करायचे ते मी तुम्हाला आज विधिवत पूजा मी सांगणार आहे. आपल्याला हळदीचे लेपन केल्याने आपल्या घरामध्ये खूप चांगलं पॉझिटिव्ह वातावरण निर्माण होते, कारण ज्योतिषशास्त्रानुसार घराचा उंबरठा हा राहूशी संबंधित मानला जातो. हळदीच्या लेपनाने राहूचे दुष्परिणाम घरावर होत नाहीत आणि घरात सुख समृद्धीची वाढ होते. घरात सकारात्मक ऊर्जा येते, सुखशांती नांदते व लक्ष्मी प्राप्ती होते. घराचा उंबरठा हा ग्रहाचा केंद्रबिंदू मानला जातो. हळदीच्या लेपनाने घरातील वास्तू आणि ग्रहदोष दूर होतात. घराच्या मुख्य दरवाजावर श्री गणेशाचा पुत्र शुभ लाभ स्थापित केले जातात. त्यामुळे उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात सर्व शुभ कार्य होतात आणि घरात येणारी आपली निगेटिव्हिटी पण या हळदीच्या लेपनाने थांबत असते. कारण घरातून आपला कर्ता पुरुष, कर्ते स्त्री इथूनच येणं जाणं करत असते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये पण लक्ष्मी आपली इथूनच येते. त्याच्यासाठी आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. उंबरठ्याला हळदीचं लेपन करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे असं आपण हळदीचं एक गोल बनवून घ्यायचं, असं पेस्ट बनवून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला गाईचं गोमूत्र आणि गंगाजल असं टाकून आणि शुद्ध आपलं पाणी टाकायचं, जल घरचं आपलं टाकून ते असं लेप बनवून घ्यायचं. आणि पाण्यानं भरलेला असा एक तांब्या घ्यायचा, कारण आपल्याला उजव्या साईडला उंबरठ्याच्या ठेवायचा असतो. आणि मी आरतीसाठी कापूर आणि हे जे लवंगा घेतलेले आहेत दोन, आपल्या माता लक्ष्मीला प्रिय असतात म्हणून आरतीसाठी घेतलेले आहेत. आणि फुलं, दीप, धूप, दिवा, हळद, कुंकू, गंध अशा प्रकारे मी सगळं साहित्य घेतलेलं आहे. जसं जमतं तसं यथाशक्ती आपल्याला हे साहित्य घ्यायचं आणि आपल्या स्वच्छ उंबरठ्याला देऊन ही पूजेला सुरुवात करायची आहे. आपल्याला म्हणतात ना, आपल्या गावाकडे म्हणलं जातं की घराची कळा अंगणच सांगते, त्याच प्रकारचं हे असं आहे. आपल्या उंबरठ्याला जर आपण छान प्रकारे जर ठेवलं, आपल्या अंगणाला जर आपण छान प्रकारे स्वच्छ ठेवलं तर आपल्या घराची कळा, आपल्या घराचं जे स्वच्छता, आपल्या घराचं जे आहे प्रतिबिंब ते आपलं ते आपल्या अंगणाहूनच समजते की हा बाबा घरातली बाई कशी राहते, हे ते आपल्या अंगणाहून आपल्या उंबरठ्याहूनच समजत असतं. सर्वात प्रथम आपल्या उंबरठ्याला छान स्वच्छ पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं. मी सकाळी स्वच्छ धुवून घेतलं होतं, कारण कालच मी हळदीचं लेपन वगैरे केलं होतं. त्याच्यामुळे हळदीचं लेपन करत असताना मी हमेशा करते, त्याच्यामुळे उंबरठ्याला सदानदा हळद अशी दिसली जाते, कारण ती स्वच्छ निघतच नाही. मग असं मी अशा प्रकारे हळदीचं लेपन असं हाताने करून घेते. तुम्हाला जर हाताने करायला शक्य नसेल तर तुम्ही हातामध्ये एक चम्मच घेऊन चम्मचनं पण तुम्ही हळदीचं लेपन करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसं ही पूजा करून घ्यायची. खूप सोपी आणि साधी आहे. ही केल्याने घरामधले आपल्याला दुष्परिणाम सगळे नष्ट होऊन आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा नांदत असते. अशा प्रकारे मी रांगोळीसाठी पण स्वच्छ असं सुंदर असं गोल एक असं इथे राऊंड बनवून घेत आहे. तर मी रांगोळी टाकणार होते आणि असे लाल आपल्या गंधाने मी ते एक असे छान फुलं काढून घेते, कारण त्याच्याने आपल्या दररोज आपला छान दिसला जातो, म्हणून अशी एक डिझाईन मी साधी सोपी काढून घेत असते. तुम्ही जसं जमेल तसं करा. जर तुम्हाला एवढी हळद आपल्या दरवाजाला लावणं शक्य नसेल, कारण कोणी रेंटच्या घरात राहत असाल तर तुम्हाला तुमचे ओनर तुम्हाला परवानगी देत नसते तेवढी हळद वगैरे उंबरठ्याला लावण्यासाठी. त्याच्यासाठी तुम्ही कसं करायचं, इकडल्या साईडला आणि तिकडल्या साईडला स्वास्तिक हळदीचं काढून घ्यायचं, 5-5 बोटे हळदीची इकडे तिकडे लावून घ्यायची आणि हळद कुंकू वाहून अगरबत्ती धूप दिवा लावून घ्यायचं. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणलं तर तुम्ही हे सगळं करत असताना आपल्या उंबरठ्याला हानी होणार नाही कशाची, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. कारण दिवा आपण सर्वात जवळ जर लावला तर दिव्यानं आपला उंबरठा लाकडी असल्यामुळे त्यांना जळला जाईल, काही म्हणजे असं काळं बिळं पडलं जातं, त्याच्यामुळे त्याची आपण काळजी घेऊनच करायची आहे. साऊथ इंडियामध्ये अशी पूजा रोजच्या रोज केली जाते, कारण त्याने सगळं काळजी वगैरे घेऊनच ही पूजा केली जाते. तर तसंच आपल्याला रोज काय करणं शक्य होत नाही, म्हणून आपण मंगळवार, शुक्रवार, गुरुवार अशा प्रकारे आपण करायचं. जर तुम्हाला हेही आठवड्यातले 3 वार जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही पौर्णिमा, अमावस्या, तुमच्या आपल्या हिंदू धर्मानुसार आपल्या येणाऱ्या सगळ्या सणासुदीला तुम्ही ही सेवा करू शकता. आणि तुम्हाला ही सेवा करत असताना आपल्याला फक्त हळदीचं लेपन, हळद कुंकू, दीपधूप आपल्याला एवढं दाखवायचं आहे. जर तुम्हाला तेवढे होत नसेल तर सायंकाळी तुम्ही दिवा लावायचा, सकाळी दिवा लावायचा, फक्त की तुम्ही दरवाजापासून थोडं दूर लावायचं, कारण मी काळजी घेऊनच लावत असते. कारण तुम्ही एवढं सगळं करून तुमचा काही फायदा नाही, कारण तुम्ही जर तुमच्या हाताने जर कोणता दिवा वगैरे पेटला गेला, आपल्या उंबरठ्याला जर लागला, काही हानी झालं तर तुम्ही तुमच्या घरामध्ये दुष्परिणाम बघायला भेटतात. त्याच्यामुळे आपण ती काळजी आधी घ्यायची, नंतर सेवा करायची आहे. कारण या ताईनं सांगितले चला आपण करूया असं नाही, कारण तुम्ही सगळ्या पूजा वगैरे तुम्ही काळजीनुसार तुमच्या यथाशक्ती जसं जमेल तसं करत जा. कारण त्याच्याकडे ते आहे, माझ्याकडे हे नाही असं कधीच म्हणायचं नाही. आपल्याकडे जेवढं आहे तेवढ्या त्या साहित्यातून आपण पूजेला सुरुवात करायची आहे. आणि मला मी एवढ्या सेवा करते, मला एवढं काही खूप काही करते, मला काही मिळतच नाही आणि असं असं तर आपण अजिबात समजायचं नाही. कारण आपल्या ज्ञानेश्वरी महाराजाची तुम्ही कहाणी वाचा, त्यांनी आयुष्यामध्ये एवढं खूप काही सहन केले. त्यांच्या साक्षात त्यांच्या रोज दिनचर्यामध्ये त्यांना विठ्ठल साक्षात त्यांना येऊन भेटत होते, त्यांच्यासोबत दिनचर्यासोबत राहत होते, त्यांच्यासोबत खाणंपिणं त्यांचं होतं, तरीसुद्धा त्यांना कधी गर्व त्यांना कधी आला नाही की देवा मला सुखशांती सोयी मला दे, माझ्या आयुष्यामध्ये खूप त्रास आहे. त्यांनी असं कधीच बोललं नाही. देवा जे आहे ते माझं प्रारब्ध आहे, माझ्या भोगण्याची फक्त मला हिंमत दे आणि माझ्या जे मी करते कार्य ते माझ्या आपल्या मानवजातीसाठी, माझ्या मानवधर्मासाठी, त्यांना खुश ठेव, त्यांच्यासाठीच असं त्यांनी कार्य म्हणजे आपल्यासाठीच त्यांनी कार्य केलं. त्याच्यासाठी आपण पण आपल्यासोबत जेवढे आपला परिवार आहेत आपण त्याच्यासाठीच सेवा करायची. आपल्या परिवारामध्ये सुखशांती नांदण्यासाठी आपण हे कार्य करत राहायचं. कारण सोन्या नाण्यापेक्षाही श्रीमंती आपल्या आरोग्याची आहे. आपले आरोग्य आपलं चांगलं असेल तर आपण जगातले सर्वात मोठे श्रीमंत आहोत असंच आपण समजायचं. आणि आपल्या कोणत्याही सेवा करत असताना, स्वामी सेवा करत असताना मनामध्ये कोणतेही प्रश्नचिन्ह आणायचे नाही. जर प्रश्नचिन्ह आणायचंच असेल तर एखादा उत्तर पाहिजेच असेल तुम्ही स्वामींना विचारू शकता, तुम्ही स्वामी केंद्रामध्ये जाऊ शकता. तुमचं कोणतं अडले नडलेलं कामं जर तुमचे होत नसेल तर स्वामी सेवेमध्ये तुमचे तेही होतात. फक्त की तुम्ही मनामध्ये श्रद्धा ठेवून सगळे कार्य करत राहा.
उंबरठ्याला हळदीचे लेपन करत असताना आपला एक मंत्र बोलायचा असतो. साधा सोपा मंत्र आहे, तो मी तुम्हाला सांगते. मी जे बोलते तेच मंत्र मी तुम्हाला सांगते. श्री महालक्ष्मी आगमनाय अलक्ष्मी नाशताय असा मंत्र बोलायचा.
सेवा हळदीच्या लेपनाची उंबरठ्याला करत असते, जसं जमेल तसं करत असते. जर मला एवढं जमत नसेल, घाई गडबडीमध्ये असेल तर मी छोटंसं स्वास्तिक पण काढून मी पूजा करून घेत असते. तुम्ही पण एकदा दोनदा करा आणि बघा तुमच्या घरातले वातावरण कसं चेंज होतं. ते एवढं सुंदर वाटतं, आपलं एवढं भारी वाटतं, मनाला प्रसन्नता खूप छान वाटते, मनाला एक वेगळाच आनंद भेटतो. तुम्ही ही सेवा करून बघा आणि नक्कीच मला सांगा काय वाटतं ते. आणि आजची सेवा आपल्या स्वामींचरणी अर्पण करूया. इथेच व्हिडिओला शेवट करूया.